Audio Jungle.
Kalamb तालुक्यातील धक्कादायक प्रकार. कळंब तालुक्यामधील शेलगाव तवले या गावातील अंगणवाडीची दुरावस्था, लहान मुलांची ससे होलपट, गावगाडा हाकणारी पुढारी सलाईनवर तर सरकारी यंत्रणा कोमात, गुत्तेदार मात्र जोमात. कळंब तालुक्यातील तवले शेलगावमधील हे आहे भीमनगरमधील समाज मंदिरासमोरील सुंदर असा नटवलेला परिसर आणि हे नटवणारी सर्व ज्येष्ठ मंडळी, लहान थोर मंडळी आपल्याला दिसत आहेत. आणि हा नवीनच प्रकार या ठिकाणी आपण बघत आहोत, हो आम्ही आपल्यासमोर देत आहोत, तो पहा.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Eye, eye म्हणजे डोळे. हेड, हेड म्हणजे डोके. नोज, नोज म्हणजे नाक. टीथ, टीथ म्हणजे दात. टंग, टंग म्हणजे जीभ. लिप्स, लिप्स म्हणजे ओठ. चिक्स, चिक्स म्हणजे गाल. हँड्स, हँड्स म्हणजे हात. फिंगर्स, फिंगर्स म्हणजे बोटे. स्टमक, स्टमक म्हणजे पोट. लेग, लेग म्हणजे पाय. मदर, मदर म्हणजे आई. मोठा आवाज काढा. मदर, मदर म्हणजे आई. फादर, फादर म्हणजे वडील. ब्रदर, ब्रदर म्हणजे भाऊ. सिस्टर, सिस्टर म्हणजे बहीण. ग्रँडफादर, ग्रँडफादर म्हणजे आजोबा.
मॅडम, ही अंगणवाडी आहे का समाज मंदिर आहे?
समाज मंदिर आहे.
मग आपली शाळा तर अंगणवाडीमध्ये भरते, मग आपण इथं का शाळा भरवत आहे?
अंगणवाडीचं बांधकामच तीन वर्ष झाले अपूर्ण आहे, त्याच्यामुळे इथं समाज मंदिरात बसल्याशिवाय मार्गच नाही आम्हाला.
काय कारणानं बांधकाम अपूर्ण आहे तुमचं?
कॉन्ट्रॅक्ट कुणाला तरी दिलं होतं, पण त्यांनी ते पूर्णच केलं नाही. एक तीन वर्षापूर्वी अर्ज दिला होता मी, पण त्यांनी ते पूर्णच केलं नसल्यामुळे आम्हाला इथं बसायची वेळ आली.
म्हणजे मागील तीन वर्षापासून अंगणवाडी इथं भरते?
हो, तीन साडेतीन वर्ष झाली इथंच.
बरं, काही समाज बांधवाला याचा त्रास होत नाही का?
भरपूर त्रास होतोय, कारण ह्याच्यासाठी भांडणं पण भरपूर होतात आमच्या इथे. कारण लोक म्हणतात की वाचनालय पण आहे आणि समाज मंदिर पण आहे, मग त्यांना वाचनालयासाठी जागा पाहिजे. मग ते म्हणते चोवीस तास अंगणवाडी कसं बंद, म्हणजे चोवीस तासातले चार तास अंगणवाडी चालू असते, मग नंतर बंदच असते. मग ते म्हणतात की पूर्ण दिलेले आहेत, अर्ज दिलेले आहेत भरपूर.
मग तुमच्या वरिष्ठांना तुम्ही काही रिपोर्ट वगैरे केले नाहीत का?
मी
बरं, त्यांनी काही रिप्लाय दिलाय का?
रिप्लाय दिलाय, पण ते म्हणतात की आता सध्या टाकीचं काम चालू आहे पाण्याच्या, अंगणवाडीच्या शेजारीच आहे, जुन्या अंगणवाडीच्या.
कुठं आहे पाण्याची टाकी? चालू आहे का काम पण?
हो, काम चालू आहे. मग त्यांनी मी आता सी डी पी ओ मॅडमला पण भेटले होते, मग ते काय म्हणते टाकीचं काम झाल्यानंतर अंगणवाडीचं काम करू असं म्हणते.
मग याला तीन वर्ष लागण्याचं कारण काही त्यांनी सांगितलं का?
काही सांगितलेलं नाही, फक्त मी अर्ज केले तर आठ ते नऊ वेळा अर्ज केलाय मी अंगणवाडीसाठी.
आपलं नाव काय मॅडम?
अमृता रणजित खुने, शेलगाव जहागीर, अंगणवाडी कार्यकर्ते.
काय पद आहे आपलं? आणि ताई तुमचं
नंदा शिवाजी खुने.
काय पद आहे आपलं?
मदत
मदतनीस आहेत का? बरं, हे सगळं समाजाला त्रास होत असताना तुम्ही वारंवार तुमच्या अधिकाऱ्याला तक्रारी पण दिलेल्या आहेत, तरी सुद्धा तुमच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे.
दिले दिले, दुर्लक्षच आहे.
याचं नेमकं कारण काय असू शकते, काय वाटते तुम्हाला?
का आता कारण तर सांगता येणार नाही आम्हाला, कारण मी माझ्या परीने जेवढं माझं कर्तव्य होतं म्हणून मी आतापर्यंत प्रयत्न केलेले आहेत. आठ ते नऊ वेळा अर्ज दिलेला आहे, तरी अंगणवाडीचं काम पूर्ण नाही. म्हणजे कोण असं त्यात भागच घेत नसल्यासारखं झालं. आता मी इथं बसल्याशिवाय पण मार्ग नाही, त्यामुळे इथं बसतो आम्ही.
तर आपलं
मिलिंद अरुण खुने.
बर, काय कारण आहे की अंगणवाडी आपल्या समाज मंदिरामध्ये भरते? आपण एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपलं नाव आहे, तरी सुद्धा अशा गोष्टी घडतात, याबद्दल आपल्याला काय म्हणायचं?
अं, ज्या समाज कल्याण विभागाची अंगणवाडी मंजूर झालेली आहे दोन हजार सतरा अठरा या कालावधीमध्ये चालू झालेली आहे.
बर,
बांधकाम एकोणीस वीस पासून चालू आहे.
इतकं मोठं बांधकाम आहे का त्याला तीन वर्ष लागतात?
तर त्या बांधकामाला जे कॉन्ट्रॅक्टर दिला होता त्या कॉन्ट्रॅक्टरने निम्मच काम केलं आणि बाकीचं पेंडिंग ठेवून तिने काम सोडून दिलं.
बर,
ते ना ग्रामपंचायतच्या मार्गदर्शनाखाली काम होत होत आहे किंवा नाही त्या अ, सामाजिक बांधकाम विभागाच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. कॉन्ट्रॅक्टरनं कॉन्ट्रॅक्ट सोडून दिले असल्या कारणामुळे त्याच्याकडे कोणीच लक्ष देणार.
किती वर्ष झाले त्यांनी काम सोडून दिले त्याला?
काम सोडून दिल्याने चार वर्ष होत आले.
चार वर्ष होत आले.
हो.
यावरती तुम्ही काही ग्रामपंचायत मार्फत काही कागदपत्राचा पा पाठपुरावा,
वारंवार ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक मॅडम, प्रकल्प अधिकारी अंगणवाडींच्या यांना भेटून सुद्धा त्यांनी फक्त आश्वासनं दिलेली आहेत.
म्हणजे आश्वासनाच्या पलीकडे काहीच काम झालेलं नाही.
आश्वासनाच्या पलीकडे काही केलेलं नाही त्यांनी की बाबा अ, टाकीचं काम, टाकीच्या कामाचा आणि अंगणवाडीच्या कामाचा काहीच संबंध नाही.
बरं, आता समजा की एखादा तुमचा सामाजिक अ, कार्यक्रम आला आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत, मग तुम्ही अंगणवाडीतली मुलं बाहेर बसून कार्यक्रम घेणार आहेत का तुम्ही कार्यक्रम बाहेर घेणार आहेत?
हो, पर्यायच नाही त्याच्याशिवाय पर्याय. त्या दिवशी आम्ही अंगणवाडी एकतर बंद करायला लावतो किंवा त्यांना बाहेर घ्यायला लावतो. मग ते बाहेर रस्त्यावर बसून अंगणवाडी मॅडम घेतात. आमचा आम्हाला कार्यक्रमाला त्या दिवशी समाज मंदिर रिकामं पाहिजे.
म्हणजे त्यांचं काही शासकीय दप्तर त्या ठिकाणी असतं, समजा त्याची काही चोरी वगैरे झाली, ह्याला जिम्मेवार कोण आहे शेवट?
ह्याला जिम्मेदार तर सध्या कोणीच नाही. ग्रामपंचायत जिम्मेदार असेल, जिल्हा परिषदेचं काम असेल, जिल्हा परिषद जिम्मेदार असेल, संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यावर ती जिम्मेदारी असेल.
म्हणजे संबंधित जे अधिकारी आहेत ते. बरं, हे पाठपुरावा केल्यानंतर आपण आपल्याला काय उत्तर देण्यात आले?
दोन महिन्यांनी करू, चार महिन्यांनी करू, असं करता करता कमी कमी साडेतीन वर्ष होत आलीत.
पण प्रशासनाचे आणखी तीन महिने पूर्ण झाले नाहीत असं म्हणायचं आहे तुम्हाला?
हां, प्रशासनाचे आणखी तीन महिने झालेले नाहीत. प्रकल्प अधिकाऱ्याचे तीन महिने पूर्ण झालेले नाहीत साडेतीन वर्षानंतर. सरपंच, ग्रामपंचायत, ग्रामसेवक हे तर दखलच घेत नाहीत.
पुणे.
बर, आज अंगणवाडी समाज मंदिरामध्ये भरते,
हो.
काय आपली जबाबदारी आहे आणि आपल्याला काय वाटतं याबद्दल?
ह्याच्याबद्दल काय आता अंगणवाडीचं काम चालू आहे साहेब. इथं जर समजा काय असलं तर ती काय एकतर त्यांचा समजा पसरा इथंच असतो, दप्तर बिप्तर शासकीय समधे कामाचे.
काम चालू आहे का अंगणवाडीचं?
कशाचं पेंडिंगमध्ये काम आहे?
तुम्ही आता चालू आहे म्हणलात.
पेंडिंगमध्येच ती निम झालेलं आहे पूर्ण, अर्धच सोडलंय.
हा, म्हणजे चालू होतं पण ते अर्धच सोडून दिलं.
हो.
बर, मग ह्याच्याबद्दल काय पाठपुरावा केल्यानंतर कु- काय शा- शासकीय यंत्रणा काय म्हणते?
आ काय ह्याचं काय सरपंच बी इकडे येतात आणि सरपंच बोलून जातात, भरू द्या इथं ग्रामपंचायतचंच आहे समाज मंदिर बी प- समध्या.
अरुण गणपती खुणे.
कारण काय अंगणवाडी इथं का भरते काय माहित नाही का तुम्हाला?
कारण का भरते? कारण का त्यांच्या अंगणवाडी चार वर्षापासून पेंटिंग मध्ये आहे. समाज मंदिर बांधलं, अर्धवट बांधलं. सव्वीस गुंठ रान दलित वस्तीत असताना ती पुन्हा स्मशानभूमीवर अतिक्रमण. दलित वस्तीसाठी दोन हेक्टर दोन आर जमीन दिली, हं? त्याच्यावर अतिक्रमण. दलिताला किती चाळीस प्लॉट वाटप केले, दलिताला किती चाळीस प्लॉट वाटप केले, बाकी क्षेत्र कुठं गेलं ही शासनाला तहसील कार्यालयाला विचारा ना तुम्ही.
तुम्ही त्याच्याबद्दल काय का कागदपत्री पाठपुरावा केलाय का?
कागदोपत्री एक नाही दोन नाही सोळा निकाल माझ्यासारखा झाले असताना सुद्धा तहसील कुठलं दखल देत नाही.
ही आहे जुनी अंगणवाडीची इमारत. जीर्ण झाल्या कारणाने या ठिकाणी आता अंगणवाडीची बडबड गीते ऐकायला भेटत नाहीत.
त्याऐवजी या ठिकाणी शासनाने नवीन इमारत बांधून देण्यास सुरुवात केली, ज्याचं काम आजही अपूर्ण आहे. लाखो रुपये खर्चूनही इमारत विद्यार्थ्याविना धूळ खात आहे. नेमकं याचं कारण काय? तर गुत्तेदार काम करत नाही, प्रशासकीय यंत्रणा त्याच्यावरती दबाव टाकत नाहीत, त्यामुळे या ठिकाणी सर्व घाणीचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळत आहे. वेळोवेळी त्यांनी सांगितलं जातं अपूर्ण काम राहण्याचं कारण काय, तर त्याचं कारण एकच आहे. हे समोरची इमारत आपण पाहू शकताय. लोकसेवा न्यूजच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर हे सर्व दृश्य ठेवत आहोत. हीच आहे ती नवीन इमारत ज्याचं अपूर्ण काम आहे आणि ज्या गोष्टीचे बहाणे सांगितले जातात की ही पाण्याची टाकी पूर्ण झाल्याशिवाय तुमची अंगणवाडीच तयार होणार नाही, मग अशी उडवाउडीची उत्तरं का दिले जातात हे मात्र आजपर्यंत समजून आलेलं नाही.
ही सगळे कामं चालू, ही पेंटिंग मध्ये, अंगणवाडी पेंटिंग मध्ये काम.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।